या होम मिनिस्टरच्या खेळात कोण होणार चिपळूणची होम मिनिस्टर आणि कोण जिंकणार सोन्याची नथ? परंतु कुठल्याही कार्यक्रमाची सुरुवात करताना आपण गणपती बाप्पाची आराधना करतो. दोन सुद्धा आपण गणेश वंदनाने करणार आहोत. यासाठी मी या ठिकाणी आमंत्रित करतो गेली 10 ते 12 पीठाकडून भारताचं प्रतिनिधित्व करणारी हिरकणी इव्हेंटची सर्वे सर्वा चिपळूणची सुकन्या अक्षया कांबळी. जोरदार टाळ्यांनी स्वागत.
निरागस हो गणपती. सुरागस हो. सूर निरागस हो गणपती, सूर निरागस हो.
महाराष्ट्राची हास्यजत्रा फेम वनिताताई खरात या कार्यक्रमाला उपस्थित राहणार होती, मात्र आपला कार्यक्रम पावसामुळे पुढे गेला आणि आज तो कार्यक्रम होतोय. वनिताताई आज या कार्यक्रमाला उपस्थित राहू शकली नाही, कारण हास्यजत्राचं शूट आहे. परंतु वनिताताईच्या वतीनं शुभेच्छा देण्यासाठी तिचे भोजने यांना मी विनंती करतो, कृपया आपण दीप प्रज्वलन करावं. अभिनेता ओंकार भोज, आदितीताई देशपांडे या सर्व मान्यवरांच्या हस्ते दीप प्रज्वलन होत आहे. बॅग देतोय ती सह्याद्री निसर्गमित्र संस्थेने प्लास्टिक पासून तयार केलेली बॅग आपण देतोय. आणि त्या बॅगेमध्ये काय आहे हेही सांगतो तुम्हाला, शंका नको. त्या बॅगेमध्ये चिपळूण नगर परिषदेने प्रकाशित केलेलं वैभवशाली चिपळूण, त्याचबरोबर रत्नाक्षरे आणि प्लास्टिक बाबत जनजागृती करणारं पुस्तक आपण मान्यवरांना देतोय. आपण जे प्लास्टिक वापरतो ते सह्याद्री निसर्गमित्र संस्था हे रिसायकल करतं आणि त्यापासून तयार केलेल्या ह्या बॅग्स आणि आपल्या संस्कृतीचा वारसा पुढे नेणारी नगराध्यक्षा आदितीताई देशपांडे याही आपल्यामध्ये उपस्थित आहेत. CEO साहेबांसाठी एकदा जोरदार टाळ्या होत्या.
आज मी या ठिकाणी सर्व महिलांचं अभिनंदन करीन की याच्यासाठी की 301 महिलांनी प्लास्टिक कचरा मुक्त चिपळूण ही संकल्पना पुढे नेण्यासाठी पहिलं पाऊल टाकलंय.
हे एवढ्यासाठी मी सांगतो की आपल्याला कल्पना आहे की जागतिक तापमान वाढ हा अत्यंत महत्त्वाचा प्रश्न आहे. जागतिक पातळीवर अत्यंत कठीण परिस्थिती आहे. आणि तुम्हाला सांगतो, आपण जरी पूर आणि बाकीच्याच गोष्टी याच्यासाठी किती प्रयत्न केले तरी जागतिक तापमान वाढीमुळे पर्यावरणाची इतकी हानी झाली आहे की येणाऱ्या 25 वर्षानंतर आपल्याला जगणं कठीण होणार आहे. आणि यासाठी अनेक गोष्टी करायला पाहिजेत. तसंच प्लास्टिक हे कारण आहे त्याला, त्याच्यामुळे प्लास्टिक जमवणं, निसर्गात जाऊ न देणं आणि त्याचं रिसायकलिंग करणं हे अत्यंत महत्त्वाचं आहे. जागतिक पातळीवर तेवढी त्याची दखल घेतलेली नाहीये, पण ती आपण इथे घेतोय आणि यासाठी मी तुमचं सगळ्यांचं अभिनंदन करतोय. नंतरची दूरदृष्टी काय आहे, सरांजवळचं बोलणं झालं आणि एकंदरच सगळ्या परिस्थितीचा विचार करता हे सातत्यानं पुढे न्यायचंय आपल्याला, आणि ते एवढं पुढे न्यायचंय की चिपळूण प्लास्टिक कचरा मुक्त होईल या दृष्टिकोनातून आपण प्रयत्न करायचा आहे.
शिवाजी महाराज आणि ज्यांना आपण स्वच्छता दूत खऱ्या अर्थानं म्हणू शकतो असे गाडगे बाबा पावन स्मृतीत मी या ठिकाणी अभिवादन करतो. होम मिनिस्टर ही जी आपण प्लॅस्टिक मुक्तीसाठीची एक मोहीम किंवा अभियान घेतलं, याच्यासाठीचं जे बक्षीस वितरण आज ठेवलेलं आहे त्यासाठी उपस्थित आपले चिपळूणचे सन्माननीय आमदार निकम साहेब, पूर्णतः त्यांची आहे. आणि त्याला आम्ही जेव्हा त्यांना स्वच्छता दूत म्हणून या ठिकाणी नियुक्ती दिली तेव्हा त्यांनी बोलून दाखवलं, त्यांनी स्पष्ट सांगितलं की साहेब मला फक्त आपण म्हणतो की शो म्हणून काही गोष्टी करायच्या नाही आहेत, तर ॲक्च्युली त्याच्यामध्ये आपल्याला काम केलं पाहिजे. आणि त्यांनी सुचवलेली ही संकल्पना होती की आपल्याला अशा पद्धतीने काही स्पर्धा घेता येईल का ज्याच्यामध्ये सहभाग वाढवता येईल. आणि मग भाऊ असतील, दादा असतील, योगेश दादा असतील, नाटक कंपनीचे सगळे सदस्य असतील, यांनी या होम मिनिस्टरच्या स्पर्धेला या ठिकाणी एक व्यवस्थित साच्यामध्ये बसवलं आणि ते तुमच्या पुढे आज घेऊन आलेलं आहे. 2 ऑक्टोबर ही महात्मा गांधींची जयंती असती आणि 2 ऑक्टोबर 2014ला आपल्या अखंड देशामध्ये SBM स्वच्छ भारत मिशन नावाचं एक अभियान माननीय मोदी साहेबांनी घोषित केलं आणि ते आज देखील चालू आहे. तर जेव्हा हे अभियान चालू केलं गेलं त्या अभियानामध्ये काही उद्दिष्ट ठेवलेले होते. आपल्याला माहिती आहे, शासन जेव्हा एखादी योजना आणतं तेव्हा त्या योजनेच्या पाठीमागे काही उद्देश असतात. जेव्हा ही योजना आली आणि जेव्हा तिचा आम्ही उद्देश वाचत होतो तेव्हा मला एक त्याचा उद्देश किंवा त्याचं उद्दिष्ट वाचून थोडंसं माझे डोळे चमकले होते की काय हे असं पण उद्दिष्ट ठेवू शकतात. तर त्याच्यातली काही उद्दिष्ट अशी होती, आपल्याला माहिती आहे. पहिलं उद्दिष्ट होतं की ODF city बनवायची, म्हणजे हागणदारी मुक्त गावं आणि शहरं बनवायची. त्याच्यामध्ये आपल्याला सगळ्यांना माहिती आहे की 2019 मध्येच आपला संपूर्ण महाराष्ट्र जे आहे ते ODF म्हणून शासनाने घोषित केलं. दुसरं महत्त्वाचा त्यातला उद्देश होता की SWM म्हणजे सॉलिड वेस्ट मॅनेजमेंट, जो आपण आज शिवाजीनगरच्या इथे आपला सॉलिड वेस्ट मॅनेजमेंटचा प्रोजेक्ट बघतो तो त्याचंच एक फलित आहे. याच्यामध्ये आमच्या इथले तत्कालीन पदाधिकारी असतील, या सगळ्यांनी खूप मोठी भूमिका आणि खूप मोठा कष्ट केलेला आहे. तेव्हा आज एवढा चांगल्या पद्धतीचा आपला तिथे घनकचरा प्रकल्प उभा आहे, ते देखील एक उद्दिष्ट त्याच्यामध्ये होतं. आणि मला जे तिसरं महत्त्वाचं उद्दिष्ट त्या SBM मध्ये ठेवलेलं आहे ते आहे यूज वॉटर ट्रीटमेंट. त्याच्यावर देखील नगरपालिकेची सध्या आमदार साहेबांच्या आणि एकूणच सगळ्या पालकमंत्री महोदय आणि यांच्या सहयोगाने आपण त्याचा देखील एक 20 कोटीचा प्रपोजल बनवून शासनाकडे पाठवत आहोत. आणि जे पाणी आपल्या गटारांमधून नदीला जातं त्याच्यावर ट्रीटमेंट केल्याशिवाय सोडायचं नाही, अशा पद्धतीने ते योजनेचंच उद्दिष्ट आहे आणि त्या योजनेची आपण देखील अंमलबजावणी करत आहोत. की जे पाहून माझे थोडे डोळे चककले होते, ते उद्दिष्ट होतं behaviour changes in the public, म्हणजे लोकांच्या स्वच्छतेविषयीच्या किंवा कचऱ्याविषयीच्या वागणुकीमध्ये बदल करायचा, हे त्याचं उद्दिष्ट होतं. आणि सर, मला सांगताना आज आनंद वाटतोय, मी या ठिकाणाहून निश्चित सांगू शकेल मोदी साहेबांच्या ज्या योजना होती त्याला की चिपळूणच्या या 301 महिला भगिनींमध्ये हे जे उद्दिष्ट होतं ते आज सिद्ध झालेलं आहे. आणि या महिला भगिनींनी ते उद्दिष्ट सिद्ध करण्यामध्ये पहिल्यांदा जेव्हा मी आता जसं म्हणलो डोळे चमकले होते, तेव्हा मला असं वाटलं होतं की असंही होऊ शकतं, असं होऊ शकेल की नाही याच्याविषयी शंका होती. मी प्रशासनातला भाग असताना मला शंका होती, पण आज हे एवढ्या मोठ्या संख्येने महिलांनी याच्यात सहभाग घेतलेला आहे आणि त्यांच्या स्वच्छते बाबतीतल्या वर्तणुकीमध्ये जो बदल झाला आहे ते बघून मला निश्चितच आनंद होतोय.
दिला ते संत गाडगे बाबा यांच्या चरणी नतमस्तक होतो, त्यांना स्मरण करतो. सह्याद्री मित्र मंडळ व नाटक कंपनी या सर्वांच्या वतीने प्लॅस्टिक मुक्त अभियान आणि या अभियानाचा एक भाग म्हणून होम मिनिस्टर ही स्पर्धा देखील आपला लाडका ओंकार भोजने याच्या संकल्पनेतून आज हा कार्यक्रम इथं होत आहे. विशालजी भोसले यांचं मनापासून अभिनंदन करेन की हे काम करत असताना स्वच्छतेचा संदेश देखील त्यांच्या माध्यमातून या उपक्रमातून दिला आणि आपल्यातलाच ओंकार सारखा एक कलाकार ज्याचं नाव आज महाराष्ट्रात नव्हे देशामध्ये अतिशय उत्तम पद्धतीने वेगवेगळ्या माध्यमातून चमकतंय, त्यांनी देखील निस्वार्थीपणे 1 रुपया मानधन न घेता या योजनेचा भाग म्हणून खूप चांगल्या पद्धतीने इथं काम केलं.
शेवटी सेलिब्रिटी आला की त्याचं कोण ना कोण अनुकरण करत असतं आणि हे अनुकरण करत असताना चांगलं अनुकरण लोकांनी करावं. प्रत्येकाने मूलभूत गरजा आपल्या काय आहेत आणि त्या कशा पद्धतीने आपण त्याचा सांभाळ केला पाहिजे याची चांगला धडा देण्याचं काम ओंकारच्या माध्यमातून निश्चितपणे झालं. आपल्याला आठवतं की पहिला दिवस होता, प्लॅस्टिक सगळ्या ठिकाणचं आपण गोळा करत होतो. वेगवेगळ्या माध्यमातून विशालजींनी सांगितलं की किती प्लॅस्टिक आपल्याला जमा झालं, म्हणजे एवढं प्लॅस्टिक आपण रस्त्यावर नेहमी टाकत असतो. त्यामुळे आपण आपली जबाबदारी त्या दृष्टीने पाळतो की नाही हा प्रश्न पण आपण सगळ्यांनी विचारला. किती रुपये प्लॅस्टिक मिळतं म्हणून प्लॅस्टिक वाढवायची गरज नाही आपल्याला. आपल्याला प्लॅस्टिक शोधून मिळणार नाही इतक्या चांगल्या पद्धतीने आपण जर काम केलं त्याचा या सगळ्या कार्यक्रमाचा आपल्याला खऱ्या अर्थाने उपयोग. आज शाळा शाळामध्ये ही जागृती करणं गरजेचं आहे. का आपण ज्यावेळी शिकलो त्यावेळी आपल्याकडेही एवढी जागृती नव्हती. तुम्ही आम्ही सर्वच जण, जसं बाळांनी ज्याचा उल्लेख स्वतःसाठी केला तसेच आपण सगळेजण गाडीतनं पण आपण कपडे, काही कपटा असेल, चॉकलेटचा कागद असेल, पाण्याची बाटली असेल, अजून कसली बाटली असेल, सगळ्या बाटल्या हळूच खिडकीतून टाकत असतो किंवा त्या प्लॅस्टिकच्या वस्तू पण टाकत असतो. मला आपल्याला एवढंच सांगायचं की आजची छोटी मुलं देखील जागृतपणे सांगतात. त्याला बाळांची त्यांच्या मिसेसचं उदाहरण दिलं, मी इथं माझ्या नातवाचं उदाहरण देईन की मी जर गाडीतून काय खिडकी करून जर टाकायला गेलो तर तो हाक मारतो, आजू हे टाकू नको, डस्टबिन मध्ये टाकायचं असतं. ही उपजत आपल्याला जर ह्या गोष्टी समजून गेल्या पाहिजे आणि त्याचा आपण वापर दैनंदिन जीवनात सातत्याने केला पाहिजे. यावेळी पाणी भरलं नाही, पण मी एवढं निश्चितपणे सांगेन की काही प्रमुख कारण आहेत त्यामधलं भोसले साहेबांच्या नेतृत्वाखाली, ओंकारच्या मार्गदर्शनाखाली या शहरातलं प्लॅस्टिक गोळा करण्याचं काम या शहरातल्या नागरिकांच्या माध्यमातून आणि वेगवेगळ्या माध्यमातून आपण केलं, याचा 1% तरी त्याच्यामध्ये कुठं ना कुठं उपयोग निश्चितपणे झालेला. आज आपल्याकडे 301 महिलांनी याच्यामध्ये भाग घेतला. आपला विचार केला तर मगाशी सांगितलं की 30,000 आपल्याकडे कुटुंब आहेत, मग कमीत कमी 30,000 महिला भगिनी आपल्या शहरामध्ये निश्चितपणे 30,000च्या मानाने 300 आकडा थोडासा कमी होतो, तो आकडा वाढवण्याच्या दृष्टीने देखील आपल्याला जनजागृती करण्याची मोहीम आपल्याला घ्यावी लागेल. आज यांनी पुढाकार घेतला, विशालजींनी वेगवेगळ्या गोष्टीचा या शहरामध्ये खूप चांगल्या पद्धतीने पुढाकार घेतला, त्याचा उपयोग सगळ्या बाजूने शहराच्या सुधारणीकरणाला निश्चितपणे होतो. अशाच पद्धतीने सगळ्यांनी जर म्हटलं की माझा कचरा माझा मी डस्टबिनमध्ये ठेवीन किंवा अन्य मार्गाने ओला कचरा सुका करीन, नाही तर माझ्या कंपाऊंडच्या बाहेर आपण सगळेजण आपापल्या कंपाऊंडच्या बाहेर कचरा टाकत असतो, तर ह्याची काळजी प्रत्येकाने घेतली तर आपल्याला त्याचा उपयोग खूप चांगल्या पद्धतीने.